रे रायनार दुधा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी असून माझ्याकडे चाळीस आर एवढी जमीन होती. दुधा कळंबेश्वर रस्ता हा चालू झाला आणि ज्या काळामध्ये मी सरपंच होतो त्या काळामध्ये हा रस्ता शेतरस्ता म्हणून होता आणि माझ्याच ठरावाच्या नंतर या रस्त्याचं काम सुरू झालं. काळा ओघानं दोन हजार एकोणीसमध्ये या शेताचे मालक माझे वडील शिवाजी भीमसन पाखरे होते. त्यांचं दोन हजार एकोणीसमध्ये निधन झालं आणि निधन झाल्याच्या नंतर त्यांच्या नावावर चाळीस आर जमीन होती आणि या चाळीस आर जमिनीला चार वारस लागलेले आहेत. त्यामध्ये दुधा आणि कळंबेश्वर हा रस्ता चालू असताना तो रस्ता माझ्या शेतामधून गेल्यामुळे त्यामधील दहा आर जमीन ही त्या शेतामध्ये गुंतल्या गेली आणि त्यानंतर गावाच्या शेजारी सध्या हा पूल कार्यरत चालू आहे आणि हा पूल चालू असल्यामुळं माझा जो वरती जो भाग आहे तो पूर्णपणे पाण्याखाली जाणार आहे आणि तो वाहून जाणार आहे. त्यामुळे हा शेतीचा भाग हा पूर्णमध्ये माझं नुकसान होणार आहे आणि हे नुकसान भरपूर देण्याची जबाबदारी कोण घ्यावी? खरं पाहता या गावातले चार जे चमचे आहेत की ज्याला जेवताना ज्याचा शंभूर ताटामध्ये पडायला लागले असा शंभडे लोक या ठिकाणी येऊन न्यायदानाचं काम करतात आणि या रस्त्याचे जे ठेकेदार आहेत काटे हा राजकीय वर्चस्वाच्या दबावाखाली लोकांना मूर्खपणा करून माझ्या शेताला लागून हा पूल बांधण्याचा खटाटोप करत आहे. वास्तविक पाहता हा पूल या ठिकाणी नव्हताही आणि त्यामुळं माझी पूर्णपणे जमिनीची नुकसान भरपाई कोण करावी? मी हा सर्व बंधू आणि भगिनींसाठी हा व्हिडिओ शेअर करत आहे, कारण माझा हा शेवटचा व्हिडिओ आहे. मी काल उपविभागीय अधिकारी मेहकर यांना इच्छा मरणाची परमिशन दिली मागितलेली आहे आणि अशा पद्धतीनं मी माननीय मुख्यमंत्री साहेब यांना एक पत्र पाठवलेलं आहे. त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री साहेब यांना एक पत्र पाठवलेलं आहे. माझं तिसरं पत्र विरोधी पक्षनेते यांनाही पाठवलं गेलेलं आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनाही मी एक पत्र पाठवलेलं आहे. काल मी माननीय खासदार साहेब यांनाही पत्र दाखल केलेलं आहे. त्यानंतर माझं तिसरं पत्र मी माननीय आमदार साहेबांना दाखल केलेलं आहे. एक पत्र मी माझ्या कलेक्टर ऑफिसला दाखल केलेलं आहे आणि जेवढे प्रसारमाध्यम आहे यांना मी पेपरमध्ये देण्यासाठी ही माहिती वजा केलेली आहे. मी सुशिक्षित बेरोजगार बेरोजगार असून अल्पभूधारक आहे आणि अशा पद्धतीनं या रस्त्यामुळं माझा खालील जो दहा गुंठ्याचा भाग आहे तो पाण्याखाली आलेला आहे, त्यामुळं माझं नुकसान झालेलं आहे. आणि गेल्या पाच वर्षापासून माझे वडील वारल्याच्या नंतर कोणत्याही प्रकारचा शेतकरी विमा किंवा कोणत्याही प्रकारची शासनाची योजना मला मिळालेली नाही. याची दखल घेऊन मी इच्छा मरणाची परमिशन मागितलेली आहे. आत्महत्या करणे हा मी स्वतःवर बलात्कार समजतो, म्हणून मी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतला माणूस आहे, बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारा माणूस आहे. त्यामुळे मी इच्छा मरणाची परमिशन ही कलेक्टर ऑफिसला मागितलेली आहे आणि उद्या नियमाप्रमाणे एक फेब्रुवारीला मी कलेक्टर ऑफिसच्या समोर विष विष पाषाण करून आत्महत्या करणार आहे. जर याची नोंद घेता गेली आली आणि जरी समजा हा रस्ता चालू झाला तरी याच्यानंतर येणारा माझा मुलगा आहे, या कामाला बंद कसं पाडण्याचं, हा पूल कसा होणार नाही, यासाठी मी काही अटी टाकलेली आहेत. आठ क्रमांक पहिली, हा पूल रद्द करणे. आठ क्रमांक दुसरा घे, हा जो रस्ता तयार झालेला आहे याला लागून भीत बांधून देणे आणि माझ्या शेतामध्ये जे पाणी साचतंय ते पाणी या ठिकाणी थांबले गेलं पाहिजेत. अन्यथा मी एक फेब्रुवारीला कलेक्टर ऑफिस जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आत्महत्या करणार आहे. तरी मला कळकळीची या माझ्या ह्या व्हिडिओला आपण सर्वांचा प्रतिसाद हवा आहे. जय हिंद, जय भारत, जय भीम.